श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस बारा राशींना कसा जाणार? ग्रहांची साथ आज कोणते लाभ देणार? कोणाला मिळणार नोकरीत बढती? कोणाला मिळणार आर्थिक लाभ? कोणाच्या व्यवसायात होणार वृद्धी? कोणत्या क्षेत्रात येणार आव्हाने? यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, घरातील जबाबदारी पार पाडाल. मेहनत फळाला येईल. दिवसाची सुरुवात उत्साहात होईल. कौटुंबिक वादात पडू नका. उत्साहाने कार्यरत राहाल. स्वभावात उधळेपणा येईल. समस्यांचे निराकरण होईल. चर्चेतून नवकल्पना सुचतील. भेटवस्तू देताना खर्चाचा विचार करा. जोडीदाराची प्रगती होईल. वृषभ, सहकाऱ्यांना सोबत कराल. करमणूक प्रधान गोष्टी कराल. काळाची पावले ओळखावीत. कामातील प्राधान्य जाणून घ्यावे. जुने व्यवहार लाभ देतील. धार्मिक कामात मन रमवाल. घरगुती वादविवादात अडकू नका. निर्णय उत्स्फूर्तपणे घेतले तर फायदा होईल. सहकाऱ्यांशी वाद घालू नका. मिथुन, खाण्यापिण्याची पथ्ये पाळावीत. धार्मिक ग्रंथांचे वाचन करावे. ज्येष्ठांशी सुसंवाद साधावा. आर्थिक गणित जमेल. कमिशनच्या कामातून चांगली कमाई कराल. कामात अधिक उत्साह वाटेल. लाभाच्या अनेक संधी मागे येतील. दिवसाची सुरुवात व्यस्त राहील. मनातील चिंता दूर होतील. नवीन जबाबदारी अंगावर पडेल. कर्क, नवीन विचार जाणून घेता येतील. दिनक्रम व्यस्त राहील. महिला वर्ग खुश राहील. टीमवर्क उपयोगाला येईल. एखादी शुभवार्ता मिळेल. मनातील प्रबळ इच्छेला प्राधान्य द्यावे. कागदपत्रे नीट जपून ठेवावी. कलाकार मंडळींना दर्जा मिळेल. झोपेची तक्रार जाणवेल. घराबाहेर सावधानतेने वागावे. मन शांत ठेवावे. सिंह, नवे मनसुबे यशस्वी होतील. आपल्या मताबद्दल आग्रही राहाल. अतिविचार करू नका. मित्रांची उत्तम साथ लाभेल. बोलण्यातून आत्मविश्वास प्रकट कराल. भावंडांना सहाय्य करावे लागेल. विरोधक नामोहरम होतील. परदेशी व्यवहार करावेत. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. आज एखादी आठवण जागृत होईल.
कन्या, नवीन कामाची सुरुवात करा. समोरच्या व्यक्तीला जाणून घ्या. बदल स्वीकारावा लागेल. वाहनविषयक अडचणी मिटतील. तरुण मंडळींनी फार उतावीळपणा करू नये. हातात काही अधिकार येतील. जमिनीच्या कामातून लाभ संभवतो. चर्चा होऊ शकतात. मनातील प्रेमभावना वाढीस लागेल. साधनेला चांगला काळ आहे. तूळ, स्वतःवर ताबा ठेवा. दिवस खेळीमेळीत जाईल. घरगुती प्रश्न मिटतील. केवळ कामावरच लक्ष केंद्रित करा. आर्थिक व्यवहार सावधानतेने करावेत. डोकं शांत ठेवा. व्यापारी वर्गाला लाभदायक दिवस असेल. जलद गतीने कामे पूर्ण होतील. माणसे ओळखण्याचा प्रयत्न करावा. एखादी चांगली बातमी मिळेल. वृश्चिक, चांगल्या गुंतवणुकीचे योग आहेत. इतरांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. करमणुकीत दिवस घालवाल. परस्पर संवादाने कामे होतील. जोडीदाराचा विश्वास संपादन करा. स्पर्धा जिंकता येतील. वाढीव मेहनतीला मागे पुढे पाहू नका. वरिष्ठांचे सहकार्य घ्यावे. भावंडांचे प्रश्न समोर येतील. व्यवहार करताना सावध राहावे. धनु, आपल्या कामावर विश्वास ठेवावा. आपल्या उपायांचा चांगला परिणाम जाणवेल. इतरांवर विसंबून राहू नका. उत्तराला प्रत्युत्तर करू नका. जोडीदाराशी प्रेमळ वार्तालाप कराल. स्वयंनिर्णयांवर भर द्या. वाहन चालवताना काळजी घ्यावी. मनातील भावना व्यक्त कराव्यात. वैवाहिक सौख्यात भर पडेल. मकर, मनोरंजनात मन रमवावे. मित्रांची मदत मिळेल. आपले मत सौम्यपणे मांडावे. आर्थिक स्थिती उत्तम राहील. औद्योगिक वाढीसाठी धोरण बदलणे आवश्यक आहे. उगाच विरोधाला विरोध करू नका. बोलण्यात तिरकसपणा आणू नका. घाईने निर्णय घेऊ नका. परोपकाराचे महत्त्व लक्षात घ्यावे. कुंभ, मनातील शंका काढून टाकावी. नवीन विचारातून शिकायला मिळेल. विनाकारण शत्रुत्व पत्करू नका. दिवस शुभ असेल. नेमकी कृती यश देईल. खर्च आवाक्याबाहेर जाऊ देऊ नका. तुमचा हेतू साध्य होईल. मनाची ताकद ओळखा. जवळच्या व्यक्तीच्या मदतीचा लाभ होईल. बोलण्यात तिरकसपणा आणू नका.
मीन, नवीन विचारातून शिकायला मिळेल. स्वावलंबी बनावे लागेल. अतिउत्साह दाखवू नका. वास्तविकतेचे भान ठेवावे लागेल. निष्काळजीपणा दाखवू नका. पर्यटनाची योजना तुर्तास टाळावी. आळस टाळून कामे पूर्ण करावीत. कामात यथायोग्य बदल होतील. घरगुती कामे वाढीव राहतील. कौटुंबिक खर्च आवरता ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.